आता बदलापूरमध्ये टोईंग व्हॅनला परत सुरुवात झालेली आहे. नमस्कार, मी स्वप्नाली. आताच्या क्षणाचे महत्वाचे अपडेट आपण बघत आहोत आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून. सध्या बदलापूर रेल्वे स्थानक या परिसरामध्ये आपण आहोत. एक दृश्य आपण आता बघणार आहोत, ते बघितल्यावरती तुमच्या लक्षात येईल की बदलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा टोईंग व्हॅनला जी आहे सुरुवात झालेली आहे. बघा, या ज्या टोईंग व्हॅन आहेत आपण बघत आहात, अवैधरित्या जर तुम्ही पार्किंग करत असाल तर ते जे आहे आता अशा पद्धतीने टोईंग व्हॅन जे आहे ते तुमच्या गाड्या उचलून घेऊन जाणार आहे. त्यामुळे जर तुम्ही बदलापूर रेल्वे स्थानकाजवळ काही पार्क करत असतील गाड्या तर व्यवस्थितरित्या पार्क करा. याचे काही नियमावली सुद्धा आहे की कोणाकोणाच्या गाड्या ह्या उचलण्यात येतील आणि त्याच्यावर काही सूचना दिल्या जाणार आहेत का तुम्हाला, त्याच्या सुद्धा आपण संपूर्ण माहिती या लाईव्ह मध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण टोईंग व्हॅन जी आहे ती लाईव्ह मध्ये बघत आहोत. जरा झूम करून घ्या ना. तर आपण बघत आहात आता सध्या आत्ताच्या क्षणाचे महत्वाचे अपडेट्स आहेत. कालपासून खरं तर टोईंग व्हॅनला सुरुवात झालेली आहे. तर बघा, बदलापूर रेल्वे स्थानक पश्चिम विभागामध्ये आपण आता आहोत आणि त्यांच्याजवळ जर बघत असाल टोईंग व्हॅन मध्ये आपल्याला भरपूर अशा गाड्या दिसत आहेत ज्या व्यवस्थित पार्क केलेल्या नसतील आणि ज्या वाहतुकीला अडथळा निर्माण करतात, त्यामुळे ते आता उचलून त्या गाड्या घेऊन गेलेले आहेत. थांबवलेत बघ, तिथे तिथे जाणार आहोत आपण आता. वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या ज्या काही गाड्या असतात व्यवस्थित पार्क केलेल्या नसतील तर त्यांना आता टोईंग व्हॅनद्वारे जे आहे नेले जाणार आहे आणि त्याचेच काही दृश्य आपण आता सध्या बघितले. तुमच्या काही याच्यावर प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. टोईंग व्हॅन बद्दल आपण आणखी काही महत्वाचे जे आहेत अपडेट्स आता लवकरच घेणार आहोत. रिक्षा चालक मित्र सुद्धा आपल्यासोबत असणार आहे आणि त्यांचं याच्यावरती काय मत आहे तेही आपण बघणार आहोत. खरं तर टोईंग व्हॅन जी आहे बदलापूर शहरामध्ये कालपासूनच सुरुवात करण्यात आलेली आहे. काल आणि आजपासूनच जे आहे याला सुरुवात झालेली आहे. काही महत्वाचे अपडेट्स जे आहेत आपण बघूया आता. ठाणे जिल्ह्यामध्ये जर तुम्ही बघत असाल तर गेल्या काही दिवसांपूर्वी जे आहे अजय जेया या कर्तव्यदक्ष नागरिकाने एक भलं मोठं आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन यशस्वीरित्या झाल्यामुळे ठाणे जिल्ह्यातील टोईंग व्हॅन बंद करण्यात आल्या. मात्र त्यानंतर ठाणे वगळता उल्हासनगर, विठ्ठलवाडी, त्याचबरोबर बदलापूर आणि अनेक अशा ठिकाणी टोईंग व्हॅन आता पुन्हा सुरुवात झालेली आहे. याच्यावर तुमचं काय मत आहे? टोईंग व्हॅन सुरू करून आपण कुठेतरी वाहतूक सुरळीतपणे होईल का? त्याचबरोबर काही नियमावली जी आहे टोईंग व्हॅनला पालन करावं लागणार आहे. त्या काय आहेत आपण त्या नेमका बघणार आहोत. आता जर तुमची गाडी अवैधरित्या कुठेही पार्क केलेली असेल, म्हणजे व्यवस्थितरित्या जर पार्किंगमध्ये तुमची गाडी नसेल, जिथे नो पार्किंग आहे तिथे किंवा काहीही, तर गाडी उचलण्यापूर्वी टोईंग व्हॅननी काही सूचना या नागरिकांना द्यायच्या असतात. त्या नेमक्या काय आहेत ते आपण बघूया. गाडी उचलण्यापूर्वी एक अनाउन्समेंट करायची असते, एक सूचना जी आहे ती लाऊडस्पीकरवरती त्यांच्यासोबत असतात ते लाऊडस्पीकर, त्याच्यावरती घोषणा करायची असते, मोठ्याने सूचना द्यायची असते की ही गाडी कोणाची आहे, लवकरात लवकर येऊन इथून काढण्यात यावी, अशी सूचना द्यायलाच पाहिजे असा नियम आहे. आणि जर ती सूचना देऊनही कोणी आलं नाही तर मग ती गाडी ते उचलून नेऊ शकता. त्याचबरोबर ती गाडी उचलत असताना जर तुम्हाला दिसलं की टोईंग व्हॅनवाले तुमची गाडी उचलून नेत आहेत आणि तुम्हाला ते दिसल्यावर तुम्ही त्यांना तिथे जाऊन विनंती करू शकता की गाडी द्या असं, परंतु तिथे तुम्हाला जो असेल तो फाईन मात्र द्यावा लागतो आणि त्यांनी तुम्हाला ती गाडी तिथून व्हॅनमधून ते देऊ शकतात असा नियम आहे. असं काही नाही की जर तुम्ही बघत आहात तुमची गाडी टोईंग व्हॅनवाले उचलून नेत आहे आणि ते जर तुम्हाला बोलतील की तुम्हाला दुसरीकडे यावं लागेल, स्टेशनला वगैरे यावं लागेल आणि तिथून तुमची गाडी द्यायची आहे, तर असं नियमात बसत नाही. तुम्ही फाईन पे करून तिथूनही तुमची गाडी घेऊ शकता. असे काही नियम जे आहेत लागू करण्यात आलेले आहेत. याच्यावरती तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. जास्तीत जास्त हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि खरं तर अव्हॉइड करा की तुम्ही जिथे पार्किंग नाहीये किंवा कशाही पद्धतीने वेड्यावाकड्या पद्धतीने पार्किंग करून गाड्या लावणार नाही याची तुम्ही सगळ्यांनीच काळजी घ्यायची आहे. आपण आता या ठिकाणी जाणार आहोत आणि अजून काही गाड्या आपल्याला दिसत आहेत का, रिक्षा चालक मित्र यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण बघणार आहोत. ठाणे वगळता विविध ठिकाणी जे आहेत सध्या खरं तर टोईंग व्हॅनला आता सुरुवात करण्यात आलेली आहे. बदलापूरमध्ये टोईंग व्हॅनला परत कुठे गेले? तर सध्या आपण रिक्षा चालक मित्र जे आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं त्यांचं याच्यावर काय मत आहे, त्यांचं काय म्हणणं आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य जनता म्हणून तुम्हाला काय वाटतं, टोईंग व्हॅन जी आहे ती बंद केली पाहिजे का की बंद नाही केली पाहिजे, हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. या नाही तर यांच्याशी बोलणार आहोत आपण आता. नमस्कार दादा, काय वाटतं टोईंग व्हॅन जी आहे आता कालपासून सुरुवात झालेली आहे बदलापूरमध्ये, ठाण्यामध्ये तर एक मोठं आंदोलन झालं त्यानंतर बंद करण्यात आली, तर काय वाटतं कशा पद्धतीने म्हणजे चालू ठेवली पाहिजे की बंद केली?
नमस्कार. नाही, ही जे आहे टू व्हीलर व्हॅन ही जी चालूच ठेवायला पाहिजे, कारण एवढी ट्रॉफिक होते त्याच्यामुळे कारण बाईकवाले गाडी बाईक लावतात आणि निघून जातात, बरोबर. इथे खाऊ गल्ली आहे आपल्या इथे, तिथे बघाल तर संध्याकाळी रिक्षा पण निघत नाही. त्याच्यामुळे ही जी आहे चालू केले ही कंटिन्यू चालूच ठेवायला पाहिजे.
चालूच ठेवायला पाहिजे.
हा, चालूच ठेवायला पाहिजे, कारण बाईकमुळे लय लोकांच्या ट्रॉफिक वगैरे होतात, गाड्या जायला पर्याय नसते, त्याच्यामुळे हे चालू.
पण याला पर्यायी काय करणार? समजा आता कोणाला दुकानामध्ये काही सामान घ्यायचं आहे तर मग त्यांनी गाडी कुठे लावायची?
आता पर्याय त्याला आता आउट साईडलाच लावायला लागेल कुठेतरी, कारण रस्त्यावर गाडी आल्यानंतर ट्रॉफिक होणारच. त्याच्यामुळे कुठेतरी पर्याय दुसरीकच लावायला पाहिजे आणि नगरपालिकेने काहीतरी जागा द्यायला पाहिजे कुठेतरी, अशी कुठेतरी जागा दिली म्हणजे ती गाडी लावून माणूस गाडी पण सेफ राहते आणि त्याचे जे काही वस्तू घ्यायच्या ते पण घेऊन जातो.
पर्यायी मार्ग काहीतरी उपलब्ध झाला पाहिजे. आपण काय बोलाल? विचारूया आपण, जर बघत असाल तर हरकत नाही. बोलणार आपण? काय वाटतं, टोईंग व्हॅन चालू झालेली आहे, हरकत नाही. तर रिक्षा चालक मित्रांचं म्हणणं आहे की टोईंग व्हॅन जर चालू असली तर जे कोणी कशाही पद्धतीने वेड्यावाकड्या पद्धतीने ज्या गाड्या लावून जातं त्या गाड्या लावण्याचं प्रमाण कमी होईल आणि त्यामुळे वाहतूक कोंडी सुद्धा होणार नाही. मात्र त्याचबरोबर जर आपल्याला काही शॉपिंग करायची असेल, काही खरेदी करायची असेल तर एकमेव पर्याय असतो तो म्हणजे स्टेशन परिसर. आणि स्टेशन परिसरामध्ये सुद्धा जर गाड्या उचलून न्यायला लागल्या तर मग खरेदी कुठे करायची? तर मग यासाठी कुठेतरी जागा जी आहे उपलब्ध करून द्यायला पाहिजे, अशाच मागण्या या ठिकाणी येत आहेत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. अत्यंत महत्वाचा असा हा विषय आहे, तर लवकरात लवकर तुमच्या मित्रमंडळींना फॉरवर्ड करा, जेणेकरून जर ते ऑफिसमध्ये वगैरे जात असतील, ट्रेननी प्रवास करत असतील आणि कुठेही गाडी लावून जात असतील तर त्यांची गाडी टोईंग व्हॅननी उचलून नेऊ नये आणि त्यांना फाईन बसू नये जास्त. तर फाईन किती असू शकतो याच्यावरती आपण थोडंसं आता लक्ष देणार आहोत. नॉर्मल जर आपण फाईन बघितला तर एका गाडीला जो आहे दुचाकी वाहनाला 200 ते 300 एवढा फाईन असतो जर, आणि जी चारचाकी वाहन असेल तिला 500 रुपये फाईन असतो. आता हा फाईन जो आहे तो जुना होता, म्हणजे गेल्या एक वर्षांपूर्वीचे हे अपडेट्स होते. एक वर्षापासून तर बदलापूरमध्ये असं काहीच नव्हतं, पण त्यावेळेला 200 ते 300 साधारण हा एक फाईन जो आहे तो ठरवले गेलेला होता आणि चारचाकीसाठी 500 रुपये. पण मनमानी जी आहे अत्यंत जास्त प्रमाणात चालत होती. असंच एक जे उदाहरण आहे आपण ठाणे शहरामध्ये बघितलं. काही अपडेट्स आपण घेणार आहोत, नेमकं काय घडलं होतं ते बघा. टोईंग व्हॅनद्वारे दुचाकींवर होणाऱ्या कारवादाचा ठाण्यात पेटला असताना वाहतूक पोलिसांनी ठाणे वगळता मुंब्रा, डोंबिवली, कल्याण, भिवंडी आणि विठ्ठलवाडी भागात टोईंग व्हॅनद्वारे कारवाईला सुरुवात केलेली आहे. आता टोईंग व्हॅनद्वारे दुचाकींवर होणाऱ्या कारवाईचा वाद ठाण्यात पेटला होता. त्याचमुळे जे आहे ठाणे वगळता इतर शहरांमध्ये टोईंग व्हॅनला सुरुवात केली, परंतु आता बदलापूर शहरामध्ये काय अपडेट्स असणार आहे, पुढे काय होणार आहे, नागरिकांच्या याच्यावर कशा प्रतिक्रिया आहे, त्याचबरोबर प्रतिनिधी याच्याकडे कशा पद्धतीने लक्ष केंद्रित करतात, या सर्वांकडेच खरं तर बदलापूरच्या जनतेचंही लक्ष असणार आहे. तुम्ही एक कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून प्रामाणिकपणे तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं, टोईंग व्हॅन बदलापूरमध्ये सुरू झाली पाहिजे का किंवा नाही झाली पाहिजे? जसं ठाण्यामध्ये आंदोलन झालं तसंच बदलापूरमध्ये सुद्धा गेल्या काही महिन्यांपूर्वी असाच दबाव टाकून टोईंग व्हॅन बंद करण्यात आली होती, मात्र पुन्हा आता तेच दृश्य आपल्याला दिसतंय. बघूया आपण, टोईंग कारवाई करताना ती बेकायदेशीररित्या होत असल्याचा आरोप झाल्याने मागील 7 ते 8 महिन्यांपासून टोईंग व्हॅनद्वारे कारवाया बंद होत्या. ठाणे शहरात टोईंग व्हॅनद्वारे होणाऱ्या कारवाईला प्रचंड विरोध झाल्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी ठाणे वगळता इतर भागांमध्ये टोईंग व्हॅनला सुरुवात केलेली आहे, कारवाईला सुरुवात केलेली आहे. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात म्हणजेच ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात रस्त्याकडेला बेकायदेशीरपणे उभ्या केलेल्या दुचाकींवर ठाणे वाहतूक पोलिसांकडून टोईंग व्हॅनच्या माध्यमातून कारवाई केली जाते. टोईंग व्हॅनच्या कॉन्ट्रॅक्टदारांकडून अनेकदा नियमबाह्य पद्धतीने वाहने उचलली जातात आणि त्यामुळे टोईंग वाहनांवर काम करणारे कर्मचारी आणि वाहन चालक यांच्यामध्ये वादाचे प्रसंग उद्भवतात. अनेकदा हे प्रकरण शिवीगाळ आणि हाणामारीपर्यंत येऊन पोहोचते. त्या संदर्भात चित्रीकरण देखील विविध समाज माध्यमांवरती उपलब्ध आहेत आणि याचमुळे ठाणे आयुक्तालय क्षेत्रातील टोईंग वाहनांचे करार दरवर्षी केले जातात. आयुक्तालय क्षेत्रात अशा पद्धतीने सुमारे 30 टोईंग वाहने धावत होती. तर आपण महत्वाचे अपडेट्स घेत आहोत सध्या. या वाहनांचा टोईंग वाहनांचा करार नोव्हेंबर 2024 मध्ये संपुष्टात आला होता. ठाणे स्थित अजय जेया यांनी टोईंग वाहनांद्वारे केली जाणारी कार्यपद्धती पारदर्शक नसल्याचा आरोप करत पोलीस आयुक्तांकडे तक्रार देखील केली होती आणि तक्रारीनंतर टोईंग व्हॅनद्वारे कारवाया बंद झाल्या होत्या. मात्र आता जर बदलापूरमध्ये बघत असाल आपण तर पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर आता अजून जर बघत असाल तर रिक्षा चालक मित्रांनी याच्याकडे हिरवा झेंडा दाखवलेला आहे असं म्हणायला हरकत नाही, परंतु सर्वसामान्य जनता कशा पद्धतीने बघणार आहे, बाहेर पडायला आता पुन्हा एकदा भीती वाटणार आहे, कारण रिक्षाचं भाडं परवडणारं नसतं. रस्त्यातील खड्ड्यांमुळे जे आहे पायी सुद्धा येऊ शकत नाही आणि वाहनं सुद्धा काढू शकत नाही. त्यामध्ये जर पुन्हा एक समस्या टोईंग व्हॅनची सुरू झाली तर काय होईल याच्यावर काही लक्ष केंद्रित लागलं आहे. मात्र टोईंग व्हॅन जे आहे चालू करायला हरकत नसते, परंतु त्याचे जे नियम आहेत त्या नियमांचं पालन कुठेतरी केले जात नाही आणि त्याचमुळे अशा समस्या उद्भवतात. आपण सध्या एक लक्ष केंद्रित करणार आहोत. जर आपण बघत असाल तर विविध ठिकाणी आपल्याला पोलीस प्रशासन वगैरे दिसतं आहे या ठिकाणी, सुरक्षा दल दिसत आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. टोईंग व्हॅन संदर्भात तुम्हाला काय वाटतं आहे तेही नक्कीच सांगा. टोईंग व्हॅन सध्या बदलापूर शहरामध्ये जे आहे चालू करण्यात आलेली आहे, याच्याबद्दल तुमचे काही मत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला काय वाटतं, बदलापूर शहरामध्ये टोईंग व्हॅन ही सुरुवात झालेली पाहिजे का, सुरू झालं पाहिजे का, त्याच्याने कोणीही कुठेही येऊन गाड्या पार्क करणार नाही का? तर याबद्दल काही अपडेट्स असतील तुमच्याकडे तर नक्कीच पोहोचवत चला. आपण सध्या स्टेशन परिसरामध्ये आहोत. बदलापूर पश्चिम विभागामध्ये खाऊगल्ली आणि इतर सर्व ठिकाणी जे आहे. तर थांबूया आपण इथे आता. तुमचे काही अपडेट्स असतील, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. टोईंग व्हॅन बद्दल अजून काही महत्वाचे अपडेट्स आम्हाला मिळाले तर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली, आपले बदलापूर.